श्रोतेहो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत लसीकरण याविषयी डॉ. स्वाती देशपांडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा.
नमस्कार श्रोते हो, किशोरवयीन मुलांना काही लसी देण्यात येतात या बाबीबद्दल आपण बोलणार आहोत. तर ह्याच्यासाठी वयाच्या 10व्या वर्षी टायफॉईडची एक लस दिली जाते. टायफॉईड म्हणजेच विषमज्वर. आणि 16व्या वर्षी धनुर्वाताचं एक इंजेक्शन दिलं जातं. तसेच अलीकडील चर्चित असलेली नवीन लस म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस ही गर्भाशयाच्या कॅन्सरचा बचाव करण्यासाठी दिली जाते. ही लस आपल्या देशात 10 वर्षानंतर मुलींना देण्याची एक मोहीम असे अलीकडे जाहीर केले गेले. पण गर्भाशयाचा कर्करोग, त्याची कारणे आणि इतर जीवनशैली लक्षात घेता याची गरज आपल्या देशातील उच्चभ्रू समाजात तसेच पाश्चिमात्य देशात याची जास्त गरज आहे असे आढळून आले आहे. तेव्हा पालकांशी सामंजस्याने बोलून निर्णय घेणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. ही झाली लसीकरणाची थोडक्यात माहिती. पण 2014च्या सर्वेक्षणानुसार पूर्णपणे लसीकरण झालेले लाभार्थी यांचे प्रमाण 70%पेक्षाही कमी होते. याचा असा अर्थ होतो की लसीकरणाचे फायदे, त्याच्याबद्दलची माहिती लोकांपर्यंत संपूर्णरित्या पोहोचली गेली नाही किंवा ग्रामीण शहरी असमानता, काही गैरसमज आणि काही कारणास्तव लसीकरण केंद्रांमध्ये न पोचू शकणे या देखील बाबी आहेत. यासाठीच आपल्या देशात मिशन इंद्रधनुष्य ही विशेष मोहीम 2014पासून राबविण्यात आली. यात विशेष करून गरोदर माता आणि 2 वर्षापर्यंतची मुले यांच्यावर लक्ष केंद्रित केले गेले. रोटाव्हायरसमुळे होणारा डायरिया, इन्फ्लुएन्झा, न्यूमोनिया यांचा या मिशनमध्ये समावेश करण्यात आला. तसेच इंजेक्शनद्वारा पोलिओची लस, पूर्वी आपण धनुर्वातचं TT म्हणत होतो, पण आता ॲडल्ट डिप्थेरिया आणि धनुर्वात याला TD असं नवीन नाव आहे. ही लस देखील याच्यात समावेश केला गेला आणि परिणामतः 2022च्या सर्वेक्षणात असे दिसून आले, 2 वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये लसीकरणाचे प्रमाण 90% इतके वाढले होते. सर्वसामान्य दिल्या जाणाऱ्या लशींची माहिती आपण करून घेतली आहे. त्याखेरीज ज्येष्ठ नागरिक आणि इतर काही आजार जसे मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार किंवा कर्करोग ज्यामध्ये प्रतिकारशक्ती ही खालावली जाते, अशा व्यक्तींसाठी वैद्यकीय सल्ल्यानुसार स्वाईन फ्लू, इन्फ्लुएन्झा आणि इतर लशी देणे तितकेच फायदेशीर ठरते. वैद्यकीय सल्ला घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, नाहीतर ह्याचे अपाय देखील होऊ शकतात. नवीन उद्भवणाऱ्या आजारानुसार काही लशी दिल्या जातात आणि ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे कोविडची लस. या महाकठीण परिस्थितीत लसीकरणामुळेच आपण या रोगावर नियंत्रण ठेवू शकलो आहे आणि भारताने ह्या लशीचा जगाला पुरवठा केल्यामुळे भारताचे यश ही तितकेच आहे. याखेरीज लहान मुलांमध्ये चिकनपॉक्स किंवा कांजणा आणि हिपॅटायटिस ए म्हणजे ए प्रकारची कावीळ याबद्दल देखील लसीकरणाविषयी वैद्यकीय द्विमत होऊ शकते. तेव्हा पालकांशी बोलून व त्या लशींची क्षमता आणि तात्पुरते फायदे हे समजावण्याची गरज आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण लसीकरण याविषयी Dr. Swati Deshpande यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं पूजा काळे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.